आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारला वीरांगना राणी अवंतीबाई लोधी यांच्या 194व्या जयंतीनिमित्त समाजसेवक व उद्योजक सुभाष नोरोलिये यांच्या new Sujal cement company, Savargaon road, डोंगरगावजवळ काटोल येथे शेतकरी कृती संघर्ष कृती समिती भ.स. महा काटोल तर्फे राणी अवंतीबाई लोधी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी समितीचे अध्यक्ष बाबाराव वाघमारे, उपाध्यक्ष माजी उपप्राचार्य प्राध्यापक रमेश येवले सर, सचिव श्री प्रफुल्ल जोशी, सहसचिव श्री हरीश मानकर, सदस्य रामराव पाटील, श्रीमती सुवर्णा पवार प्रमुख उपस्थितीत लोककला मंडळाच्या महासचिव सौ सुनीता काळे, डॉक्टर कैलास कडू, सौ संगीता नोरोलिये, सुजल नोरोलिये, सौ भूमिका फाले, सौ यमुना परोडिया, श्री योगेश फाले, सौ वंदना नेहारे, मुकेश मोरोलिया, मुकेश चौरे. अवंतीबाई लोधी ह्या एक पराक्रमी, साहसी आणि शूर स्त्री होत्या. ह्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक अद्वितीय योद्धा होत्या. यांचा जन्म मध्य प्रदेश सागर जिल्ह्यात झाला. त्यांनी इंग्रजांसोबत रणांगणात सामना केला. त्यांचे त्याग, बलिदान, देशप्रेम हे लोधी समाजासाठी गौरव तर आहेच, पण इतरही समाजासाठी त्या एक प्रेरणा होत्या. त्यांचं हे कार्य सदैव आमच्या स्मरणात राहील. यांच्या या जयंती कार्यक्रमाला समितीचे पदाधिकारी व समाजबांधव उपस्थित होते.
राणी अवंतीबाईचा. सुभाष भाऊ, तुम आगे बढ़ो. इंग्रजासोबत लढणारी राणी अवंतीबाईंचा. भारत माता की.
आज जयंती कार्यक्रम आहे का भाऊ?